हाय, नमस्कार. मीनाज फॅमिलीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि मी आहे आता आमच्या किचनमध्ये. सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि मला आता कुकर लावायचा आहे. तर हे माझ्या हातात दिसतंय, तुम्हाला लक्षात आलं असणार, हा आहे फणस, फणसाची कोयरी. म्हणजे हा आहे कच्चा फणस. मी फांदी सकट असा तोडून आणलेला आहे बघा, मस्तपैकी झाडाचा एकदम ताजा ताजा आहे. काल संध्याकाळी आणलेला आहे. मी एका मधल्या वहिनीकडे गेलेले, त्यांनी मला त्यांच्या झाडाचा काढून दिलेला आहे. आणि ह्याची बनवायची आपल्याला आता भाजी. तर भाजी कशी बनवायची, आज जो गर आहे त्या गराची भाजी बनवायची आहे. बी तयार नाहीत अजून ह्याच्यात, हा कवळा फणस आहे. तर ह्याला पहिला आपण आता हे कापून घ्यायचं आहे आणि कुकरला लावायचा आहे. तर चला आता आपण पुढे सुरू करूया ह्याची पुढची प्रोसेस. आणि बघा, बघूनच असं खावासं वाटतं. आणि हा आहे भाजीचा कच्चा फणस, म्हणजे हा पिकल्यावर आपण मोठा झाल्यावर खाऊ शकतो, पण ह्याची कोकणात असं फळ आल्यापासून त्याची भाजी तयार होत चाललेली असते. ह्या गराची, नंतर बियांची, असं चालूच असतं वेगवेगळा प्रकार. तर आज हा तुम्हाला भाजीचा प्रकार दाखवते, चला. तर हा फणस आधी आपल्याला ह्याचा देठ कापून घ्यायचा आणि ह्याचे चार पीस करायचे आहेत. खाली मी पेपर घेतलेला आहे, तर त्याचा चीक खाली जातो. आणि हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि चाकूला पण, म्हणजे जो ज्याचा चीक निघणार आहे तो आपल्या हाताला लागणार नाही. मी आता हे बघा हाताला असं तेल लावून घेते जरासं, हाताला आणि चाकूला पण, कारण ह्याचा जो चिकटपणा आहे चिकाचा, हे चिक सगळ्या हाताला लागतो आणि निघत नाही. तर असं आपण पहिल्यांदा याचं कापून घ्यायचं आहे देठ. बघितलं कसा चिक निघतोय त्याचा. हा देठ, फणसाचं झाड, त्याचा देठ आहे इथे काढून ठेवते बाजूला. आणि हे कापून घेतलेलं आहे. ह्याला आता मी एक लिंबूची फोड पिळून घेतलेली आहे बारीकशी, ती ह्याच्यावर लावून घ्यायची, म्हणजे तो येणारा चिक आहे तो बंद होतो.
नाहीतर तो सगळा चिक आपल्या हाताला आणि चार दिवस तरी निघत नाही, ते सगळं चिकट चिकट झालेलं असते हाताला. म्हणून हे मी आता ह्याला हे पिळून घेतलं, हे लावून घेतलं आहे लिंबू, चिकायचं बंद झालेलं आहे. आणि आता ह्याचे आपल्याला चार भाग करून घ्यायचे आहेत. मी चाकू दुसरा घेते, याला धार कमी आहे. मी दुसरा घेतला आहे, त्याला पण तेल लावलं आहे. आणि ह्याचे आपल्याला तर मेन आधी चार भाग करायचे आहेत. तर असं काही ते लवकर कापत नाही. मी आता काय करते बघा, चाकूच मोडलेला आहे, तर चाकू हँडलमधनं निघाला. आता ह्याच चाकूने परत कापून घेते. ह्याचे कापायची खूप सर्कस आहे, कसरत. ह्याच्यासाठी आपल्याला धारदार असं शस्त्र पाहिजे चांगलं. तर ह्याचे दोन भाग झालेत. ह्याला पण परत आता आपण ही जी लिंबूची फोड आहे त्याशी लावून घ्यायची, म्हणजे मग याचं चिक यायचं बंद होतं आहे. बारीकशी फोड घेतली लिंबूची साल आणि असं त्याला सगळं चोळून घ्यायचा. आणि ह्याचे मी दोनच भाग करते, कारण हा कोवळा आहे फणस, त्यामुळे दोन पीसमध्ये केला तरी शिजणार आहे. आणि हे बाजूला ठेवा जरासं. हा हे कुकरचा डबा घेतला, तर कुकरच्या डब्यात हे डायरेक्टच आता असं शिजायला ठेवायचं. हे कुकर लावून घेणार आहे मी. ह्याचे दोन भाग केले त्याचे, त्याच्यात पाणी ओतलं तरी चालतं, नाही ओतलं तरी चालतंय. तर हा बघा, मी कुकर ठेवला आहे गॅसवर आणि खाली भाताचा डबा आहे आणि वरनं हा डबा ठेवते डायरेक्टच. तर डबा ठेवला आहे आणि त्याच्यात थोडंसं अर्धा ग्लास पाणी ओतते, नाही ओतलं तरी चालतंय आणि ओतलं तरी चालतंय. तर आता याला झाकण लावून घेऊया आणि तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या मस्तपैकी. कुकर ठेवला आहे गॅसवर, तीन शिट्टे झाले की गॅस बंद करायचा. तोपर्यंत काय तयारी करायची आहे तर लसूण सोलून घ्यायचा. लसूण हिरवी मिरची आपल्याला लागणार आहे, तर त्याची तयारी आता पुढची फोडणीसाठीची, जिरे आणि मोहरी. तर लसूण सोलून घेते आणि हिरवी मिरची.
कुकर खोलून झालं आहे माझा. कुकरच्या तीन शिट्ट्या आणि फणस शिजलेला आहे. तर आता काय करायचं आहे आपण, ह्याची जी साल आहे ती ही सगळी चाकूने काढून घ्यायची आणि हा जो मधला देठ दिसतोय तो पण काढून घ्यायचा. चाकूने ह्याचे दोन भाग केले आणि हा जो दिसतोय साईडचं ते असं सगळं चाकूने आता हे काढून घ्यायचं आपण. हे खूप वेळ लागणारं काम आहे. हे आता सगळं मी हळूहळू असं सगळं फणसाचं ही साल काढून घेते. आणि नंतर हा देठ आहे तो पण कापून काढायचा असा. देठाचा भाग काढून टाकलेला आहे. आणि आता असं सालीचं सगळं हे काढून घ्यायचं. हे असं स्वच्छ होतं आहे. बघा, हे आपल्याला ह्याची भाजी करायची. हे सगळं नको असलेला भाग काढून टाकला आणि हे नंतर आपण जरा मिक्सरला फिरवून घ्यायचं, ह्याचे बारीक बारीक पीस करून आणि ह्याची भाजी बनवायची. तर आता मी हे सगळा फणस असा सोलून घेते.
सगळे असे हे फणसाचे सोलून झालेलं आहे. आता ह्याचे बारीक पीस करायचे आणि मिक्सरला लावून घ्यायचं. हे बघा, हे सगळं असं साल काढलेले आहे, इथला देठ काढलेला आहे मधला, आणि मेन हा जो गर आहे ह्या गराची आपल्याला भाजी करायची आहे.
एवढा कचरा निघाला आहे. आणि हे आता ह्याचे बारीक पीस करून थोडं मिक्सरला फिरवून घ्यायचं.
तर हा मी पीस मिक्सरला लावून घेतले आणि असा याचा खीस झालेला आहे. आणि इकडे लसूण, जिरे आणि हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे आणि कढीपत्ता. तर आपण आता द्यायची आहे फोडणी. इकडे गॅसवर ठेवलेले तेल ओतून घेतले आणि त्याच्यात आता आपल्याला टाकायची पहिली मोहरी, अगदी चिमटभर मोहरी, चांगली तडतडू द्यायची. मोहरी आपली छानशी तडतडली, त्याच्यात जाणार कढीपत्ता आणि लसूण, जिरे आणि हिरवी मिरची ठेचून घेतलेली आहे. मोठी मोठी अशी ठेवलेलं आहे लसूण आणि मिरची पण चांगली लालसर भाजून घ्यायचं आता लसूण आपण हा. त्याच्यात लाल तिखट घालून पण करू शकता. मी आता हिरवी मिरची घालून बनवते. हाच प्रकार आपण लाल तिखटाचा पण करू शकतो. आता त्याच्यात टाकली हळद, हळद तेलात भाजून घ्यायची चांगली. आणि आता आपण टाकायचा हे जे फणस आपण जो बारीक करून घेतलेला आहे, छानसं मिक्स करून घ्यायचं आणि पाच मिनटं असंच वाफेवर त्याला शिजून द्यायचं. फक्त खाली लागणार नाही ह्याची काळजी घ्यायची, कारण आपण अगोदर शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे आता फक्त त्याला फक्त वाफ येईपर्यंत आपण वाट बघायची. त्याच्यात टाकते मीठ, चवीनुसार मीठ. आणि वाफेवर यायला आता आपण एक दोन मिनटासाठी वरती प्लेटमध्ये मी पाणी घालून ह्याच्यावर ठेवणार आहे, कारण खाली लागू नये म्हणून. आणि नंतर कोथिंबीर आणि खोबरं. तर ही आपली फणसाची भाजी शिजून द्यायची.
एक मी प्लेट ठेवते त्याच्यावरती आणि त्याच्यात ओतते पाणी, म्हणजे आपली भाजी खाली लागणार नाही. तर एक पाच मिनटं चांगली अशी वाफेवर ठेवून द्यायची. आणि आपली भाजी छानशी शिजून तयार झालेली आहे. आता वरून टाकायचं आहे हे ओलं खोबरं आहे किसून घेतलेलं आहे. तर आपल्याला जितकं हवं आहे तितकं टाकायचं. मला याच्यात खोबरं भरपूर आवडतं आहे, त्यामुळे मी भरपूर घेतलं आहे. तुम्ही कमी पण टाकू शकता. हे झालं ओलं खोबरं आणि त्याच्यात आता जाणार कोथिंबीर. आणि तोंडाला पाणी सुटलं का सांगा मस्तपैकी असं फणसाची भाजी बघून मला तर सुटलेलं आहे. आणि आता आमची जेवणाची तयारी चाललेली आहे आणि भाकरीबरोबर हे खाणार आहे मी. चपातीबरोबर पण छान लागते किंवा भाताबरोबर. तर ही अशी ओल्या फणसाची भाजी, फणसाच्या गर पण म्हणू शकत नाही आपण, त्याच्यात गर तयार झालेले नाहीत अजून. तर ही अशी भाजी तयार झालेली आहे शिजून आणि आम्ही आता जेवायला स्टार्ट करणार आहे. बघा तर भाजी कशी वाटली तुम्हाला आणि मला सांगा कमेंटमध्ये. चला तर मग बाय बाय. ही अशी ही आता भाजी एकदम सुकी सुकी अशी झालेली आहे आणि छानशी ओल्या खोबऱ्यामुळे त्याला असं मस्त कलर आलेला आहे, येलो आणि पांढरा असा व्हाईट. तर बघा भाजी तयार आहे माझी. चला बाय बाय.